नमस्कार, जय हिंद, जय भारत. Agro Shivarमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आजचा व्हिडिओ अर्थातच शेतकऱ्यांच्या मनात ज्या काही शंका आहे गेल्या 2 ते 3 दिवसांपासून, खरं तर या शंका मागच्या 15 दिवसांपासून आहे, पण मागच्या 2 दिवसांपासून भारत आणि पाकिस्तान या देशांमधला जो तणाव वाढायला लागला आहे त्या तणावाच्या पार्श्वभूमीवर त्यांना असं वाटतंय की कांद्याच्या किमतीचं काय होणार, कांदा साठवायचा, बाहेर काढायचा, कांदा एक्सपोर्ट होताना त्याला काही त्रास होणार नाही ना, किंवा याच्यामध्ये एक्सपोर्टवर काही बंधनं येणार नाही ना, निर्यातीवर काही बंधनं येणार नाहीत ना, अशा अनेक शंका शेतकऱ्यांना आता आहेत आणि काही जण त्याचे प्रश्नही विचारत आहेत. खरं तर हा व्हिडिओ मी शनिवारी किंवा रविवारी करणार होतो, मध्ये काही माहिती घेऊन आणि त्या अनुषंगाने ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीनं मला पुरेसा वेळ पाहिजे असतो, पण ज्या पद्धतीनं हे प्रश्न येत आहेत त्यामुळे मग मी मागचे 3-4 तास हाच विषय धरून बसलेलो आहे आणि त्या अनुषंगानं हे तुमच्यापर्यंत मांडावं, हा सगळा विषय तुमच्यापर्यंत मांडावा. आणि या पाकिस्तानचं काय करायचं आहे आणि या पाकिस्तानच्या या सगळ्या ज्या खोड्या काढतोय, तो दहशतवादाचाही काढतोय आणि तो कांद्याचाही काढतोय, बऱ्याच ठिकाणी काढतोय, आता त्यांचं काय होणार? तर काळजीचं काही कारण नाही आहे. त्यामुळे आत्ताचं जे काही तणाव आहे त्यामुळे फार काही तुमच्या कांद्याचं नुकसान होणार नाही आणि पाकिस्तानलाही फार काही लाभ मिळणार नाही आहे. पण पुढे जाण्यापूर्वी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. 2 डिस्क्लेमर देतो आहे. पहिली गोष्ट, बाजारभाव जे आहे ते कितीही कोणी भविष्य सांगितलं तरी बाजारपेठेची मागणी, पुरवठा, हवामान आहे, जसं की तुम्ही बघितलं अवकाळी पावसाचा स्थिती आहे, त्याच्यानंतर ग्राहकांचा कल आहे, निर्यातीचा कल आहे, या सगळ्यांवर अवलंबून असतो आणि उत्पादन आणि त्याच्यानंतर होणारा खप या सगळ्यावर अवलंबून असतो. त्यामुळे बाजारभावाचे अंदाज हे कितीही दिग्गज असले तरी ते बरोबर ठरतातच असे नाही. थंबनेलला 3 आणि 4 हजार रुपये हेडिंग दिलं आणि शेतकरी जाऊन बघितलं म्हणजे बाजारभाव वाढत नाही किंवा अमक्या दिवशी काय होणार काय राहतील असं म्हणूनही ते होत नाही. त्यामुळे बाजारभाव किंवा या संदर्भातले निर्णय घेताना शेतकऱ्यांनी तुमच्या तिथली स्थानिक परिस्थिती, स्थानिक बाजार समित्यांच्या तिथले काय भाव आहे, तुमची काय स्थिती आहे ते बघून निर्णय घ्यावा. दुसरं, मागच्या 8 दिवसापासून अवकाळी पाऊस सुरू आहे. या अवकाळी पावसामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो कांदा पट्टा आहे, खरं तर कांदा, द्राक्ष, त्याच्यानंतर काही ठिकाणी गहू काढणीवर आला होता किंवा साठवलेला होता, अशा ठिकाणचं नुकसान झालेलं आहे. त्यातले त्यात सर्वाधिक फटका जो आहे तो नाशिकमध्ये कांद्याला बसला आहे आणि जवळपास 800 हेक्टरवरचा कांदा हा खराब झाला आहे. लासलगाव बाजार समितीमध्ये भर लिलावाच्या वेळेस पाऊस आला, गारपीट झाली आणि त्यातनं जे नुकसान झालं आहे त्याचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. मला शक्य झालं तर मी इथं दाखवण्याचा प्रयत्न करीनच. या संदर्भात आपण पुढच्या व्हिडिओला किंवा पुढच्या याच्यामध्ये माहिती घेऊ. आजचा विषय हा पाकिस्तान भारत यांच्यातला तणाव आणि निर्यात आणि माझ्या बाजारभावांचं काय, बाजारभाव कसे होतील किंवा कमी होणार नाही ना, त्याची काही काळजी नाही ना, हा सगळा विषय आहे, तो आपण समजून घेणार आहोत. दुसरा डिस्क्लेमर आहे की बरेच यूट्यूबर किंवा बरेच लोकल दैनिकावाले ॲग्रो शिवारची माहिती जशीची तशी घेतात या चॅनलवरनं आणि त्याला सोर्स म्हणून क्रेडिट देत नाही. ॲग्रो शिवारची जी माहिती आहे ते संदर्भासह आणलेली असते. ज्या ज्या ठिकाणावरनं हे संदर्भ येतात त्याचे संदर्भ मी जाहीर करत असतो आणि काही ठिकाणी मात्र निर्यातदारांची इच्छा असते किंवा व्यापाऱ्यांची इच्छा असते की त्यांची नावं जाहीर करू नये, त्यामुळे मी ते जाहीर करत नाही. पण ते अतिशय अधिकृत सोर्स असतात आणि हे सगळे सोर्स, ही सगळी माहिती कॉपीरायटेड आहे. त्यामुळे इथून पुढे जर आपण यातली माहिती जर घेणार असाल तर ॲग्रो शिवारचा उल्लेख करा आपल्या चॅनलवर किंवा आपल्या बातमीवर, नसेल तर आपल्यावर कॉपीराईटच्या संदर्भात ॲक्शन होऊ शकते. हे मी नाही सांगत, हे यूट्यूबच्या याच्यामध्येच हे कॉपीरायटेड आहे. माझ्याबद्दल अनेकांना प्रश्न आहे, मी सुरुवातीला हे सांगितलेलं होतं. माझं नाव pankaj joshi vinchurkar, मी कृषी पत्रकार आहे. साधारण 25 वर्ष या फील्डमध्ये आहे. सकाळचं ॲग्रोवन असेल, नाशिकचं दैनिक देशदूत असेल उत्तर महाराष्ट्राचं, त्याच्यानंतर लोकमत ॲग्रो असेल, त्याच्यानंतर महानगर असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी जवळपास 25 वर्ष हा मी कृषी पत्रकारिता करतो आहे आणि ग्रामीण विकासाची पत्रकारिता करतो आहे. त्या सगळ्यांच्या अनुभवाच्या जोरावर मी ही माहिती सांगत असतो. त्यामुळे अनेकांना असं वाटतं की हा काहीतरी लाईक मिळवण्यासाठी कोणीतरी रात्रीतनं यूट्यूबर झाला आहे, तसं नाही आहे. याच्या आधीचे माझे तुम्ही व्हिडिओ पाहिले त्या त्या दैनिकांमध्ये जाऊन तर ते तुम्हाला त्याच्यामध्ये देईल. आणि आत्ताचं जे सांगायचं झालं तर media shilp नावाचा आमचा उपक्रम आहे. media shilp एंटरप्रायझेस हे रजिस्टर एंटरप्रायझेस आहे, रजिस्टर फर्म आहे आणि या रजिस्टर फर्मच्या अंतर्गत भारतीय उद्यम विभागाच्या कडे ॲग्रो शिवारची सुद्धा रजिस्टर नोंद आहे. त्यामुळे कॉपी करताना किंवा जे कोणी कॉपी कॅट असतील त्यांनी हा विचार करावा की हे सगळे कॉपीरायटेड मटेरियल आहे, त्यामुळे तुमच्यावर भविष्यामध्ये कॉपीराईटच्या संदर्भात केस होऊ शकते किंवा तसा आम्हाला अधिकार आहे. या सगळ्या याच्यामध्ये हा इशारा आहे. जे शेतकरी आहेत त्यांना ही माहिती अतिशय ओपन आहे, ते शेअर करू शकतात त्यांच्या व्हॉट्सअपला, त्यांच्या फेसबुकला, त्यांच्या इन्स्टावर किंवा एकमेकांना फॉरवर्ड करू शकतात. त्याच्यावर कुठलेही बंधन नाही, कुठलेही पैसे आपण आकारत नाही. याचं कारण शेतीशी आणि मातीशी जोडलेली नाळ आहे. हा इशारा देऊन आता पाकिस्तानचं काय आहे त्या संदर्भात आपण बोलूया.
तर पाकिस्तानच्या याच्यामध्ये जगातले जे सुरुवातीचे जे कांदा उत्पादन करणारे सर्वात मोठे देश आहेत ते कुठले ते आपण बघूया. माझ्याकडे जी माहिती मी काढून ठेवली, अर्थात या देशांमध्ये सर्वाधिक पहिला क्रमांक आहे भारत. भारताचं जे कांद्याचं उत्पादन दरवर्षी होतं साधारण 3 ते 3.25 दशलक्ष, माफ करा, साधारण 300 ते 325 दशलक्ष मेट्रिक टन रब्बी आणि खरीपाचे. आपल्यानंतर चीन आहे. चीनचं जे कांदा उत्पादन आहे ते साधारण 250 दशलक्ष मेट्रिक टन आहे. माझ्याकडची जी आकडेवारी आहे ती आहे एका जागतिक वेबसाईटनं दिलेली आणि ती आहे 2022ची आहे. हे मी मुद्दाम सांगतोय, 2022-23ची आकडेवारी, आत्ता त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो. इजिप्तचा जो नंबर आहे तो त्यानंतर लागतो. इजिप्तमध्ये फक्त 3 लाख, माफ करा, 37 लाख मेट्रिक टन कांदा तिथे उत्पादन होतो. त्या खालोखाल नंबर लागतो अमेरिकेचा, तिथे साधारण 30 लाख मेट्रिक टन कांदा उत्पादन होतो. त्याच्या खालोखाल बांगलादेशचा लागतो, तिथे उत्पादन होतो साधारण 25 लाख मेट्रिक टन. आता 25 लाख मेट्रिक टन म्हणजे महाराष्ट्राचा विचार करायचा तर महाराष्ट्राची सुद्धा कपॅसिटी याच्यापेक्षा जास्त आहे. आणि पाकिस्तानचा नंबर त्याच्या खाली लागतो, तो आहे फक्त 20 ते 21 लाख मेट्रिक टन, साधारण 22 लाख मेट्रिक टन इथपर्यंत तो जाऊ शकतो. हेच कारण आहे की पाकिस्तान तर मला माहीत नाही, पण बांगलादेशला आणि बाकीच्या देशांना कांद्याची आयात करावी लागते भारतातनं. आता युद्धजन्य परिस्थिती जी आहे त्या सगळ्या याच्यामध्ये, त्यामध्ये जो तणाव निर्माण झाला आहे त्याचा फटका कोणाला बसणार आहे, भारतावर काही त्याचा इफेक्ट होणार आहे का कांद्याच्या याच्यामध्ये, तर ते आपण बघूया. तत्पूर्वी आवाहन करेन की व्हिडिओ जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा. या ठिकाणी जे हिरवं बटन आहे त्याच्यावर क्लिक करून तुम्ही सबस्क्राईब करू शकतात आणि आमची निर्यात आता अडचणीत येणार आहे. त्याच्यामुळे बाजारभावावर काय परिणाम होतील, आपल्याकडचे भाव वाढतील वगैरे, ते तसं होणार नाही आहे. पण तुम्हाला जी काळजी आहे की आमचे बाजारभाव जे पडणार आहेत ते तसे पडणार नाहीत, त्यामुळे ती काळजी करू नका. आता पाकिस्तानची काय परिस्थिती ते बघूया. भारत निर्यात जे करतो आहे, दरवर्षी भारताची निर्यात आहे ती साधारण 800 मिलियन डॉलर आहेत, अमेरिकन डॉलर आहे. हे मी मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, मी फार काही रिपीट करत नाही. आणि पाकिस्तानची जी निर्यात आहे ती अगदी ओढून ताणून किती त्यांनी अख्खी देशातला कांदा विकला आणि भारतातून किंवा दुसरीकडनं आयात आणूनही जरी विकला तरी पाकिस्तानची निर्यात आहे ती जास्तीत जास्त 60 किंवा जास्तीत जास्त 70 मिलियन डॉलर.
याच्या पलीकडे ती नाही. म्हणजे आपल्या 8 ते 9% सुद्धा त्यांची निर्यात नाही आहे. तरी पण ज्यावेळेस आपल्याकडे निर्यात बंदी आणि निर्यातीचे बंधनं आली त्याचा गैरफायदा पाकिस्ताननं घेतला त्या संधीचा आणि त्यांनी निर्यात केली आणि साधारण 2,20,000 मेट्रिक टन कांदा त्यांनी विकला, चढ्या भावानं विकला आणि त्याचा त्यांनी फायदा मिळवला. पण यावर्षी मात्र तशी स्थिती नाही आहे. पाकिस्तानचा एक कांदा आता संपलेला आहे, दुसरा हंगाम बलोचिस्तानचा आता सुरू होईल आणि तो आता निर्यात होऊ शकतो. बाहेरच्या देशांमध्ये भारताच्या तुलनेत पाकिस्तानच्या किमती ज्या आहेत ते साधारण 10 ते 20 डॉलरनी कमी आहे. भारताचा कांदा या घडीला $220 पर टन किंवा $240 पर टन आहे, पण पाकिस्तानचा कांदा जो आहे तो मात्र 190, 100 किंवा 200पर्यंत ते इथपर्यंत कमी करू शकतात. त्यामुळे यावेळेस त्या किमतीमध्ये पण त्यांना अडचण आहे. पण त्यांचा कांदा कोण घेत आहे तर कोणीच घेत नाही आहे किंवा त्यांच्या कांद्याची मागणी कमी झालेली आहे. याचं कारण म्हणजे त्यांच्या कांद्याची जी टिकवण क्षमता आहे ती अवघा एक महिना तो कांदा टिकतो. भारतामध्ये आपण जसं कांद्याची मान कापणं, त्याच्या मुळ्या ठेवणं की मानेचा आकार थोडासा वरती ठेवून आपण त्याच्या माना कापतो की जेणेकरून ते टिकाऊ राहतं आणि ती जागरूकता आहे. तिथे मात्र त्यांची जी मान कापणं ते अगदीच तोंड जे आहे तिथपासून ते कापतात. त्याच्यामुळे परिणाम असं होतो की त्या कांद्याला कोंब फुटतात, त्या कांद्याला बुरशी येते आणि प्रवासामध्ये किंवा ट्रॅव्हलमध्ये तो कांदा टिकत नाही आणि पुढे पण टिकत नाही. एक दुसरं, भारतानं आता एक निर्णय घेतला आहे, त्याचा पाकिस्तानवर काय परिणाम होईल ते जाणून घेऊ. भारतानं पहलगाम हल्ल्यानंतर जी काही बंधनं आणली त्याच्यामध्ये असं सांगितलं की यापूर्वी भारताची व्यापारी जहाजं, निर्यातीची जी जहाजं होती ती आधी पाकिस्तानमध्ये जायची, कराची बंदरावर जायची आणि कराची बंदरावरनं पुढे ती दुबईला किंवा संयुक्त अरब अमिरातीमध्ये किंवा त्या पुढे त्या पद्धतीनं त्यांची निर्यात व्हायची. आता ही जहाजं जाताना आता ती थेट जाणार आहे. आता थेट जाणं म्हणजे काय की याचा आपल्यावर तसं काहीच परिणाम होणार नाही, पण पाकिस्तानवर काय परिणाम होणार आहे याच्या संदर्भात गेल्या 2 दिवसापासून अनेक दैनिकांनी बातम्या दिल्या, पण त्या बातम्यांमध्ये एक महत्त्वाची मेक आहे की ह्या ज्या व्हेसल्स आहेत किंवा हे जे जहाजं आहे, व्यापारी जहाजं आहे, यांचा पाकिस्तानवर काय परिणाम होणार ते काही दिलं नाही. भारतावर काहीच परिणाम होणार नाही आहे, आपला कांदा जसा जात होता तसाच जाईल, एरवी तो पाकिस्तानमध्ये न थांबता पुढे जाणार एवढंच. तर पाकिस्तानकडे आता जे जहाजं आहे निर्यातीसाठीची किंवा मालवाहू जहाजं आहे ती फक्त 2 ते 3 आहेत आणि ती पण चीनची आहेत.
असं निर्यातदारांनी सांगितलेली माहिती आहे आणि त्यांचे जे जागतिक संबंध आहेत त्या सोर्समधनं मिळालेली ही माहिती आहे की पाकिस्तानकडची ही जहाजं अतिशय कमी आहे. अशा वेळेस त्यांची निर्यात किती आहे, तर भारताची निर्यात जी होती आहे ती साधारण 700, 800, 1000 कंटेनर. बघा, 700, 800, 1000 कंटेनर. आणि पाकिस्तानची निर्यात किती होती आहे, तर दिवसाला 10, 20, 25 कंटेनर. आता 25 कंटेनरसाठी कुठलं चीनचं जहाज पाकिस्तानचा कांदा घेऊन दुबईला जाणार आहे किंवा पाकिस्तानचा कांदा घेऊन श्रीलंकेला जाणार आहे किंवा जे कुठं जायचं असेल तिथं जाणार आहे, मलेशियाला जाणार आहे, व्हिएतनामला जाणार आहे, असं शक्यच नाही. तर याआधी व्हायचं असं की व्यापारी रिलेशनमध्ये किंवा व्यापारी ज्या अंडरस्टँडिंग होती त्या अनुषंगाने भारतातून जे कराची बंदरावर जे आपले जहाजं जायचे त्या जहाजांचं तिथं विश्रांती व्हायची आणि त्याच दरम्यान पाकिस्तानचे जे काही कांदा होता तो साधारण 10 कंटेनर, 20 कंटेनर, 25 कंटेनर तो त्या जहाजांमध्ये भरला जायचा आणि तो पुढे घेऊन ते जहाज मार्गक्रमण व्हायचं. आता काय झालं की आता भारतातली जहाजं किंवा इकडचा रूट बंद झाल्यामुळे की तिथेही पाकिस्तानची कोंडी झालेली आहे. त्यामुळे तिथल्या व्यापाऱ्यांना किंवा तिथल्या निर्यातदारांकडे आता असा प्रश्न आहे की आता आपलं हे कांद्याचं जे गणित आहे ते जमवायचं कसं. त्यामुळे त्यांना आता चीनचे दाढी धरावं लागणार आणि या सगळ्या याच्यामध्ये त्यांची जी निर्यातीची कॉस्ट आहे ती वाढती आहे. हा एक भाग. दुसरी गोष्ट, या सगळ्या याच्यामध्ये आणखी एक धोकादायक गोष्ट भारतासाठी आहे, ती म्हणजे भारतातनं कांद्याच्या पॅकिंगसाठी ज्या बॅगा जात आहेत त्या दुबई मार्गे पाकिस्तानला जात आहेत. तर पाकिस्तानला त्या महाग पडतायत वगैरे वगैरे ते ठीक आहे, पण त्यावर बंदी आणावी असं भारताच्या जे निर्यातदार आहे आणि त्यांचं म्हणणं आहे. कारण जेव्हा आपण याच्यामध्ये बंदी आणू, आता याच्यामध्ये भारतीय व्यापाऱ्याला फटका, या गनी बॅगच्या व्यापाऱ्याला फटका बसू शकतो त्याच्यातनं, पण जेव्हा देशाचा प्रश्न येतो किंवा देशाच्या सुरक्षिततेचा आणि देशाच्या अस्मितेचा प्रश्न येतो तेव्हा मात्र अशी पावलं उचलायला पाहिजे की भारताच्या ज्या बॅग आहेत, ज्यूट बॅग असतील किंवा ज्या प्लास्टिकच्या याच्या बॅग आहेत, पॅकिंगच्या बॅग आहेत, त्या दुबईला जातात, दुबईवरनं पाकिस्तानला जातात. तर याच्यामुळे काय होतं आहे की पाकिस्तानला त्या बॅग तशाही महागच पडत आहेत, पण इथे जर बंद केल्या तर पाकिस्तानला त्या बॅग आणखी दुसरीकडनं मागवावं लागतील आणि त्यांचा खर्च वाढेल, वाचणार नाही, माफ करा. तर आत्ताच्या स्थितीमध्ये पाकिस्तानचं जे मी आता सांगतो आहे की त्यांच्या निर्यातीच्यावर ही अशा पद्धतीची तांत्रिक बंधनं आलेली आहेत. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की कांद्याचे बाजारभाव.
अवकाळी पावसाचा जो इशारा आहे, ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ जे पुणे हवामान विभागाचे माजी प्रमुख होते माणिकराव खुळे, त्यांचा सल्ला अनेकजण बघत असतात, ते अतिशय ऑथेंटिक माहिती देतात. उगाच काहीतरी फापट पसारा आणि कुणा असे बुवाबाजी ते करत नाहीत किंवा हवामान विभागाचे असे अंदाज त्या पद्धतीचे नसतात. तर त्यांनी असं सांगितलं आहे की 12 मेपर्यंत, पौर्णिमेपर्यंत अवकाळी पावसाची स्थिती असेल. कालपासनं म्हणजे गुरुवारपासनं गारपिटीची परिस्थिती होती, ती गारपिटीची स्थिती महाराष्ट्रात नाही, पण अवकाळी पावसाची स्थिती आहे. त्याच्या आधीपासून ही अवकाळी पावसाची स्थिती होती. त्याचा परिणाम असा झाला की सोमवारी राज्यामध्ये 4 लाख मेट्रिक टन, 4 लाख क्विंटल, मंगळवारी 3-3.5 लाख क्विंटल, बुधवारी 2.5 ते 3 लाख क्विंटल आणि गुरुवारी साधारण सकाळच्या सत्रात आला 1.5 लाख क्विंटल कांदा. त्यामध्ये उन्हाळी कांदा साधारण 93,000 क्विंटल होतात, त्यातही नाशिकचा कांदा जास्त होता. हा कांदा आला याचं कारण शेतकरी घाबरले की त्यांना वाटलं की आता हा कांदा आपण जर साठवून ठेवला किंवा साठवायची सोय नाही आहे आणि शेतामध्ये पडून राहिला तर पावसाने खराब होईल. तर त्यांनी अतिशय योग्य निर्णय होता, 2 पैसे कमी मिळाले तरी चालतील, पण कांदा विकलेला बरा, तो आपल्याकडे नको. आता या सगळ्या याच्यामध्ये हा पॅनिक सेल आहे, हा काय म्हणतात भीतीनं केलेली विक्री आहे. त्यामुळे या पॅनिक सेलमुळे झालं काय की मागच्या आठवड्यात जे 1200 रुपये कांद्याचे बाजारभाव होते ते पडत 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 या आठवड्यामध्ये आता आठवड्याचा शेवट जवळ आलेला आहे आणि काल लासलगावचे आणि पिंपळगावचे कांद्याचे बाजारभाव हे सरासरी 1100 रुपये प्रति क्विंटल आहे उन्हाळी कांद्याचे. सोलापूरचे 700च्या आसपास आहेत आणि पुण्याचे जे बाजारभाव आहे ते साधारण 900 रुपये प्रति क्विंटल आहे. कमीत कमी बाजारभाव लासलगाव आणि पिंपळगावला हे 500 रुपये आहे. काही ठिकाणी कमी आहे, सोलापूरला ते अगदी 100 रुपयांवर आले लाल कांद्यासाठी. तर ही परिस्थिती आहे. मात्र व्यापारी आणि निर्यातदारांचा अनुमान असा होता की आता यापेक्षा बाजारभाव खाली जाणार नाहीत. हा पॅनिक सेल आहे तो कमी होईल या आठवड्यानंतर, हवामानाची परिस्थिती बदलेल आणि त्या सेलनंतर बाजारभाव परत साधारण आता जे आहे 1000-1100 पर्यंत टिकून राहण्याची शक्यता आहे. तसं होईलच असं नाही, पण त्यांच्या हवाल्याने मी तुम्हाला सांगतोय की ते टिकून राहू शकतात. तर आता या स्थितीमध्ये निर्यातीचं काय चाललंय, तर भारताची निर्यात स्लो पद्धतीने, हळूहळू पद्धतीने सुरू आहे. कुठे सुरू आहे? श्रीलंका, त्याच्यानंतर ती सुरू आहे मलेशिया, ती सुरू आहे दुबईमध्ये आणि व्हिएतनाममध्ये माफ करा, आणि या सगळ्या ज्या पारंपरिक देश आहे, सिंगापूरमध्ये आहे, नेपाळमध्ये सुरू आहे, या ठिकाणी भारताची kanda niryat सुरू आहे, पण ती कमी सुरू आहे. मधल्या काळात kanda निर्यातीच्या बातम्या आल्या आणि त्यांनी असं सांगितलं की त्यांची माहिती योग्य होती, पण ती जानेवारीपर्यंतच होती. कारण सरकारी पोर्टलवर जानेवारीपर्यंत माहिती होती अपिडाच्या, म्हणून त्यांनी जानेवारीपर्यंत घेतली आणि सांगितलं की निर्यात घटली आहे, खरंच आहे. तर जानेवारीपर्यंत भारताची जी निर्यात आहे ती साधारण 9,67,000 मेट्रिक टन इतकीच झाली होती कांद्याची. पण 18 मार्चपर्यंत, म्हणजे जिथे निर्यात शुल्क काढलं त्याच्या आधीची जी 18 मार्च 25पर्यंत भारताची आत्तापर्यंतची निर्यात आहे कांद्याची, तिचे आकडा मात्र अनेकांनी सांगितला नाही, तो होता 11.87, 11.85, 11.87 लाख मेट्रिक टन. निर्यातदारांना किंवा व्यापाऱ्यांशी जेव्हा चर्चा केली तेव्हा त्यांनी सांगितलं की हा आकडा संपूर्ण मार्चमध्ये बंधनं होती, 1 एप्रिलनंतर निर्यातीची बंधनं ती कमी झाली, पण तोपर्यंत साधारण 12 ते 12.5 लाख मेट्रिक टन निर्यात कांद्याची झालेली आहे किंवा शक्यता आहे, त्याचा आकडा कळेल. आणि एप्रिलमध्ये साधारण 2 लाख मेट्रिक टन आपण जर धरलं तर आतापर्यंत ही 14 लाख मेट्रिक टन किंवा 15 लाख मेट्रिक टन kanda niryat झालेली असू शकते. अजून अधिकृत आकडा आलेला नाही आहे, हा अंदाज आहे, कदाचित कमी पण असेल. हे सगळं लक्षात घेतल्यावर आता राहिला बांगलादेश. कोणी म्हणाला की बांगलादेशची बॉर्डर रात्री बंद असते, दिवसा सुरू असते, पण या घडीला बांगलादेशमध्ये स्वतःचाच kanda आहे. या घडीला यावर्षी बांगलादेशचा 30% kanda अतिरिक्त, हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे तिथला kanda संपेल आणि तो kanda संपल्यानंतर जूनपासून किंवा मेच्या एंडपासून बांगलादेशची निर्यात सुरू होईल. आणि या पार्श्वभूमीवर नाफेड NCCFची खरेदी ती आहेच, तर बांगलादेश हा आपला प्रमुख आयातदार आहे, त्याच्यानंतर नाफेड NCCFची खरेदी आहे, त्याच्यानंतर पाकिस्तानच्या निर्यातीवर आता बंधनं येत आहेत. या सगळ्या याच्यामध्ये जूनपासनं चीन पण मार्केटमध्ये उतरणार आहे निर्यातीच्या, पण चीनच्या कांद्यापेक्षा भारतीय कांद्याला जास्त पसंती दिली जाते आणि आपले पारंपरिक जो भाग आहे, पारंपरिक जे कस्टमर आहे ते भारतीय कांद्याला पसंत करतात पाकिस्तानच्या तुलनेमध्ये. तर हा सगळा गोष्ट विचारात घेता आता भारत आणि पाकिस्तानमध्ये जो तणाव आहे तो सीमा अंतर्गत जरी असला तरी व्यापारावर, विशेषतः kanda व्यापारावर, आपल्या पारंपरिक निर्यातीवर त्याचा परिणाम झालेला नाही, पुढे होण्याची शक्यता कमी आहे. तसं काही माहिती मिळाली तर मी पुन्हा त्या संदर्भात व्हिडिओ करेन. त्यामुळे आता तुम्ही काळजीचं, भीतीचं वाटण्याचं कारण नाही. तुमच्याकडे kanda चाळ असेल तर तिथे साठवून ठेवा kanda, उगाच पॅनिक सेल करू नका.
म्हणजे तुम्ही कांदा साठवलेला कांदा कधी आणायचा, काय आणायचं ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करू किंवा त्याविषयी मी कधीतरी माहिती देईनच, तज्ज्ञांशी त्या संदर्भात बोलून आपण माहिती देऊ. पण आताची ती वेळ नाही आहे, उगाच तुमचं नुकसान होईल त्यामध्ये असं मला वाटतंय आणि असं या क्षेत्रातल्या जाणकारांनाही वाटतंय. त्याच्यामुळे भारत पाकिस्तानचा हा तणाव आहे तो सीमा अंतर्गत आणि या संदर्भातला आहे, त्याचे कांद्यावर कुठलेही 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 परिणाम होणार नाहीत. तुमच्या बाजारभावावरही काही परिणाम होणार नाही. ते वाढणार जरी नसले तरी घसरणार नाही. वातावरण परत व्यवस्थित झालं, अवकाळी पावसाचं वातावरण निवळलं आणि तुमचा कांदा मार्केटमध्ये येणं कमी झाला की हे बाजारभाव जे आता 1000च्या खाली चाललेत ते परत 1000-1100पर्यंत येतील आणि नंतर त्यामध्ये विविध जे घटक आहेत जसे मी सांगितले त्यामुळे वाढ होऊ शकते. मला मान्य व्हिडिओ मोठा होतोय, पण व्हिडिओ मोठा होण्याची तक्रार तेच करतात की जे खरे शेतकरी नाहीत. आम्ही बरेचदा तपासलं, अनेक जणांना माहिती चोरायची असते आणि त्यांना ते सगळं ऐकावं लागतं, टाईप करावं लागतं, त्याच्यातनं मग ते मुद्दे काढावे लागतात आणि मग ते स्वतःच्या यूट्यूबवर कसं ट्रान्सफर करायचं, असे पण काही लोक आहेत. त्यामुळे त्यांची पर्वा करायचं कारण नाही आहे. जे जेन्युन शेतकरी ते म्हणतात की आम्हाला व्यवस्थित माहिती द्या, त्यामुळे या पद्धतीची ही माहिती तुम्हाला तुमच्यापुढे ठेवलेली आहे. या संदर्भातला निर्णय आता तुम्ही घ्यायचा आहे. पुन्हा एकदा सांगतो <coughs> की कितीही अंदाज 2000चे लावा किंवा 4000चे आले तरी वेगवेगळ्या परिस्थितीनुसार हवामान कधी बदलेल, केंद्राची राज्यांची धोरणं कधी बदलतील आणि आंतरराष्ट्रीय परिस्थिती कधी बदलेल हे आपल्या कोणाच्याच हातात नसल्यानं कांद्याचे बाजारभाव त्या संदर्भात तशा पद्धतीने असतात. आत्तापुरतं इतकंच. पुन्हा एकदा आत्ताच्या परिस्थितीमध्ये देशाच्या आपण जोडून राहू, आपण सर्व एक आहोत. शेतकरी म्हणूनही एक राहा, कांदा शेतकरी म्हणून एक राहा, भारतीय नागरिक म्हणून आपण एक आहोतच. या सगळ्या याच्यामध्ये ही परिस्थिती पण निघून जाईल आणि येणाऱ्या काळामध्ये आपण पुन्हा एक उजळ माथ्यानं, एक स्वाभिमानानं, एक दर्जेदार कांदा शेतकरी म्हणून आपण नक्कीच जनमानसात मिरू ही अपेक्षा करू. जय हिंद.